आमचे मनसेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे, चौदा जून त्यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्ताने आमच्या कानसई परिसरामध्ये एक हजार झाडं लावण्याचा आमचा मानस आहे. अ, ही झाडं जी आहेत ही अ, मोठी होणारी झाडं आहेत. या झाडांमुळे आजूबाजूच्या नागरिकांना सावली मिळेल, ऑक्सिजन मिळेल, अशी ही अ, भारतीय अ, झाडं आम्ही आ- इथं लावतोय आणि या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. आमचं एक हजार झाडं अ, लावण्याचा मानस आहे. आमच्या विभागामध्ये जेवढ्या मोकळ्या जागा आहेत त्या जागेमध्ये आम्ही झाडं लावणार आहोत. अ, हॉस्पिटल झालं तरी अ, जागेच्या मध्यभागी होईल. आम्ही जी झाडं जी लावतोय, जे अ, संरक्ष अ, म्हणजे कंपाऊंड कंपाऊंड जिथे केलं आहे त्याच्या बाजूलाच आम्ही झाडं लावतोय. भविष्यात हॉस्पिटल झालं तर हॉस्पिटलला पण या झाडांचा फायदाच होईल. इथे अ, कडुलिंब आहे, बदामाचं झाड आहे, त्यानंतर अ, वडाचं झाड आहे, पिंपळ आहे, की ज्यातून नागरिकांना ऑक्सिजन मिळेल अशीच झाडं आम्ही आज इथे लावतोय.
कानसई हा जो भाग आहे आपला, कानसई असेल, बाजूचा साई सेक्शन असेल, पण आमच्या कानसई सेक्शनमध्ये हे वैशिष्ट्य राहिलं आहे. सगळी झाडी आणि याच्याने असा वेढलेला हा परिसर आहे आणि तुम्हाला माहिती आहे की सगळीकडे आता वेगवेगळ्या बिल्डिंग्स उभ्या राहत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्याच्या तात्काळ म्हणजे आत्ताच लगेचच आपण अशा पद्धतीने काम हाती घेतलं पाहिजे ह्या निर्धाराने अपर्णाताई आणि कुणालजी यांनी हे काम सुरू केलं आणि योग्य वेळेला केलं आहे. कारण आता पाऊस जोरात सुरू झाला आहे, मध्ये तो थांबला आहे आणि आता पाऊसही येईल तेव्हा झाडंही जगतील आणि त्याची या परिसरातली जे नागरिक आहेत, लोकं आहेत, ते तसे ही झाडं जगवण्यासाठी नक्की प्रयत्न करतील. आणि ते स्वतःही म्हणजे असं माणूस सतत फिरत असलेला माणूस आहे ना, त्याच्यामुळे त्याचं जास्त महत्त्व आहे की फिरणाऱ्या माणसाला हे सगळं दिसणार आहे आणि ही झाडीही जगणार आहेत आणि याच्यापासून प्रेरणा घेऊन आजूबाजूच्या ठिकाणी लोकं स्वतःहून स्वयंप्रेरणेने वृक्षारोपण करतील आणि ती झाडं जगवतील याचा मलाही स्वतःला विश्वास आहे.